छत्रपती शिवरायांची तिथीप्रमाणे आज शिवजयंती साजरा होते आणि आज मी माझ्या राजाला मानवता देण्यासाठी नतमस्तक होण्यासाठी सरकारचा कुठला मंत्री म्हणून नाही कोण आमदार म्हणून नाही पण एक शिवभक्त म्हणून मी त्या अवस्थेत शेवटी ज्या राजाने आपल्या सगळ्या जणांना आपली ओळख दिली जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तरी आपण शिवरायांच्या महाराष्ट्र म्हणून आलोय हे आपण अभिमानाने सगळ्यांना सांगतो त्या या शिवजन्मभूमीमध्ये आपण मला बोलवलं आज हा जो मान सन्मान दिला हे मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही पण आज असताना गोष्टी माझ्या मान्यवरांनी त्याचा उल्लेख झालीच पाहिजे असा आग्रह आपण वर्षानुवर्ष करत आलेला पण काही गोष्टीची वेळ आलेला योग्य माणूस तिथे पृथ्वीवर बसायला आणि म्हणून ह्या हिंदूपदी विचाराच्या सरकारमध्ये जे जे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत मी आपल्याला विश्वास देतो की जे जे काय आपल्या मनामध्ये आहे जे जे काय शिवभक्ताच्या का मनामध्ये आहे जे जे हिंदू समाजाच्या मनामध्ये आहे ते प्रत्येक शब्द आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण करतील हा विद्वारा अशा इथल्या गोष्टी महत्वाच्या आहेत मला या गोष्टी या कार्यक्रमाचं जेव्हा आमंत्रण दिलं तेव्हा ह्याच्या कामात पत्रिका पाहिल्या मी लगेच पुकार दिला इथं तिथे पाहिलं नाही बारा वाजता घर मंडळाचा मंत्री म्हणून माझ्या विधिमंडळामध्ये विधान परिषदेमध्ये माझ्या नावाचा प्रश्न पडलेला आहे मला उत्तर देण्यासाठी बारा वाजेपर्यंत पोहचाय आणि मला राज्यमंत्री नसल्यामुळे मला त्याच्यामुळे तसंही पोचायला कारण का दोन तीन दिवसापासून माझ्या नावाने सुरू आहे म्हणून मी आज तिथे पोहोचलो नाही तर लोकांना अजून ताकद भेटण्याची शक्यता मी तिथे गेल्यावर गप्प करण्याचे ते सगळे औषध पण तरी आज आर आरो यायची संधी मिळाली माझ्या महाराजांच्या गलत चा इतिहास वरती घरावर चालत चालत त्यांनी मला कानावर मला सांगत होते आणि म्हणून वारंवार उल्लेख करतोय ते हिंदू संस्थापक ही ओळख आपण वारंवार सांगितले पाहिजे जेणेकरून माझ्या राजाला जे काही सर्व धर्म समभाव राजा सेक्युलर राजा बनवण्याचा जो काही काही ब्रिगेरी लोकांचा जो प्रयत्न सुरू आहे त्याला हाणून पाडण्याचं काम भक्त मी काही मांडला होता त्याच्यामध्ये काही बदल होत नाही शब्द असतात गेलेला शब्द आपण परत घेत नाही कारण इतिहास फक्त एका चार पाच टक्कल्याला कर्ज आम्हाला कळत नाही असं कुठेच दिलेला नाही आम्हालाही इतिहास कळतो आम्हालाही त्या गोष्टी कळतात आम्हाला माहिती देणारे सुज्ञ आहेत ज्ञानी आहेत महाराज त्यांना जास्त कळतात असं आम्हाला मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत म्हणून आमच्या राजाने आमच्या राजा स्वराज्य किंवा ब्रिटिशांनी जेव्हा आमच्या राजाचा उल्लेख केला तेव्हा काय केला की हिंदू सेनापती म्हणून माझ्या राजाचा उल्लेख केलेला हिंदू सेनापती आदिल शहानी अफजल खानाला माझ्या राजाकडे माझ्या राजावर आक्रमण करण्यासाठी का हो कर पाठवलं जो काही फरमान आदिल शहाने काढलेला त्याचा उल्लेख केला की छत्रपती शिवरायांच्या कालाखंडामध्ये इस्लाम धर्माचा ची वाढ फुटली असा उल्लेख त्यांनी त्यांच्या फरमानामध्ये केलेला आहे सगळ्या गोष्टी पुराव्या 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 आपल्या नजरेसमोर आहेत दिवसापासून काही चार पाच चार पाच आपल्या भाड्यावरती टकली नाव काय घेत या मुसलमानाचं नाव घेत आहेत त्या मुसलमानांच नाव घे हा होता त्या होता होत्या चार पाच सेवा विवाह करण्यासाठी होते पण सैन्यामध्ये माझ्या राजाच्या सैन्यामध्ये एकही मुसलमान नव्हता हे आज पण त्याच्यामध्ये काय बोललोय करतात संधी सभागृहामध्ये पण झे बोलणार आहे वेगळं बोलत जात नाही राजाच्या चुकीचा इतिहास बाहेर चुकच्या पिढीकडे जाता का आम्हाला ही शपथ आपण घ्या ही भूमीच्या इथून घेऊन तिथून घर म्हणलं तर बाहेर गेलो पाहिजे बाहेर गेलो पाहिजे आणि म्हणून या निमित्ताने अजून खूप काय बोलण्यासाठी आहे बोललो असतो जसं आमच्या आमदारांनी सांगितलंय या वर्षी आलो पुढच्या वर्षी जास्त वेळ येईल आणि अजून आपल्या या सहवासामध्ये घालून राहील प्रेरणा स्त्रोत्र आहे ही भूमी प्रेरणा आम्ही एकदा हिंदू समाज असेल कार्यकर्ते म्हणून मी लढतो कार्यकर्ते म्हणून संघर्ष करतो की प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी राजांकडून सर्वात मोठा पुरावा जर जेव्हा आज जेव्हा औरंगेने आपल्या लोकांनी पाहिला असेल कारण एवढ्या वर्षानंतर शहा चित्रपट पाहिल्यानंतर कळलं की बाबा आपला इतिहास काय नाही पहिला इतिहास जास्त लक्ष द्यायचं ना कुठे कौशलच्या डोक्यामध्ये आला म्हणून आमच्या भाविक पिढीला आज आपला इतिहास कळतो तरी आहे पण अगर स्वराज्याची लढाई इस्लाम मिळतच नव्हती आमच्या राजे हे इस्लाम विरोधात लढले नव्हते तर मग जेव्हा औरंगेजी संभाजी आमच्या संभाजी राहिल्या जेव्हा झळ करत केल्यानंतर त्यांच्याकडे एकच प्रश्न विचारला त्याच्याकडून स्वराज्य मागितलं का नाही तुम्ही गौलत मागितली का नाही त्याने एकच सांगितलं की तुम्ही तुमचा धर्म बदला तुम्हाला जे काय पाहिजे ते देतो तुम्ही फक्त तुमचा धर्म राहणार बदला बघा ती धर्माची लढाई नव्हती तर कुठली होती हा प्रश्न ह्या विचारला तर का आणि ह्याच गोष्टी आम्ही बोलतो आम्ही काय वेगळं काही दोघांना म्हणून मानत नाही आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी आपले योग्य इतिहास आप हा खुली योगानाचं काम आपल्या माध्यमातून मार्थ। झालंच पाहिजे ही जबाबदारी प्रत्येक शिवभक्ताच्या खांद्यावर आहे काही गोष्टी इथे येत असताना काही गोष्टी खटकल्या ते ह्या पाहिजे की काही जेहाजांनी अतिक्रमण करून ठेवलंय अशा कारणावर मला आलेला आहे अवर्ती येऊन आपण पण भगवाय झनला नतमस्तक होतो मानवंदन देतो मग त्या खालती जेहाजांना आपण अतिक्रमण करण्याची हिंमत कशी देतो हा प्रश्न क्रमांक त्या निमित्ताने मला विचार आपल्या शिवभूमीच्या अवती भावती अतिक्रमण करण्याची हिंमत शिवभक्त म्हणून घेण्याचा अधिकार आपल्याला आहे का हा प्रश्न घडवण्याची सगळे लोक आमच्याकडे माझ्याकडे देतील थोडं इकडे पण फिरू कशामुळे घ्यायला मिळणार नाही ही भूमिका आज आपल्या विश्व हिंदू परिषद असेल की आपल्या हिंदुत्व संघटने औरंगजेबाच्या कोफरी बद्दल एक भाग दिलेली आहे आज महत्त्वाचा दिवस आहे मंत्री म्हणून मी त्या बाबतीमध्ये किती खोबाळ उडू शकतो आहे तर तुम्हाला माहिती आहे कुठेही असलो तर आज मंत्री आहे उद्या नाही पण मरेपर्यंत हिंदू असेल काम करत आहे आपलं आपलं काम करावं सरकार म्हणून आम्ही फक्त काम करणार हिंदू हिंदुत्वायचा काम करा बापरी म्हणजे पडत असताना आपण एक दुसऱ्याला विचारू शकतो नाही आमच्या योग्य तर काम केलं सरकार म्हणून त्यावेळी योग्य ती भूमी